प्रभाग क्रमांक 10मध्ये धुळे महानगरपालिकेच्या होत असलेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने आमचे उमेदवार आनंदभाऊ लोंढे असतील, माझ्या धर्मपत्नी सौ सविता अनिल वाल्हे असतील, आमच्या सुनबाई सुरेखा कुणाल गवळी या तिघांनी या ठिकाणी प्रभाग क्रमांक 10मधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. परंतु सांगताना या ठिकाणी आनंद होतो की गेल्या 5 ते 6 दिवसापासून आम्ही प्रभाग क्रमांक 10मध्ये ज्यावेळेस प्रचार करतोय तर नागरिकांचा प्रचंड आनंद त्या ठिकाणी आम्ही बघतोय की महाराष्ट्राचे लोकनायक एकनाथराव मुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ यांचा शिवसेनेचा पक्ष आहे, याची जी निशाणी धनुष्यबाण आहे आणि याच्यावर लोक 15 तारखेची वाट बघताय की कधी 15 तारीख येईल आणि ज्या लाडक्या भावाने आम्हाला 5 वर्षाचे 90,000 रुपये दिले त्या लाडक्या भावाच्या पक्षाला शिवसेना आम्ही कधी मतदान करू, एवढा प्रचंड प्रचंड उत्साह हा आमच्या महिला भगिनींचा, आमच्या लाडक्या बहिणींचा त्या ठिकाणी आम्हाला मिळतो आहे.
त्यांना जय भीम, जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक 10मध्ये शिवसेनेच्या
तुम्ही इकडून या.
अधिकृत उमेदवार आमच्या वहिनीसाहेब वालेताई, त्याच्यानंतर आमच्या सुरेखाताई यांचा प्रचाराचं नारळ 5 तारखेला माननीय आमदार मंजुळाताई गावित यांच्यामार्फत झालं. त्याच्यानंतर प्रभागात ज्यांनी मोठ्या संख्येने मोठ्या दिलाने काम केलं, भांड्यांचे कामं असतील, त्याच्यानंतर लाडक्या बहिणींच्या योजना असतील, संजयभाऊ वाल्हे हे सोबत आहेत आणि मोठ्या ताकदीने प्रत्येक वार्डातलं म्हणजे प्रभागातली प्रत्येक गल्लीमधून जो उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला लाडक्या बहिणींचा भेटतोय, आम्ही त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि येत्या 15 तारखेला मोठ्या संख्येने धनुष्यबाणाचं बटन दाबून आम्ही तिन्ही उमेदवारच नाही तर धुळे जिल्ह्यातले, धुळे शहरातले जेवढेही उमेदवार आहेत त्यांना शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना निवडून द्यावे ही विनंती करतो.